नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष आंदोलनवीर अजितभैया बोरकर, माळशिरस तालुका कृषी अधिकारी आबासाहेब रूपनवर व सर्व कर्मचारी यांची शेतकऱ्यांसमवेत साप्ताहिक बैठक संपन्न झाली. माळशिरस तालुका कृषी कार्यालयातील या साप्ताहिक मीटिंगमध्ये शेतकरी संघटना व शेतकऱ्यांच्या तक्रारींचे प्रश्नांचे निरसन करण्यात आले. आपल्या तक्रारींचे निरसन झाल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी माळशिरस तालुका कृषी अधिकारी आबासाहेब रूपनवर यांनी शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या वेळोवेळी सोडवणार असल्याचे आश्वासन दिले. तसेच कृषी कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी शेतकरी बांधवांना सहकार्य करण्याचे आवाहन केले. तसेच यावेळी प्रत्येक गावातील ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन शेतकऱ्यांना विविध योजना, तांत्रिक अडचणी सोडवण्यास मदत तसेच गरजेनुसार मार्गदर्शन करण्याचे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष आंदोलनवीर अजितभैया बोरकर यांनी केले आहे.
कृषी विभागाचे तालुका कृषी अधिकारी तसेच सर्व तालुक्यातील कृषी सहाय्यक या ठिकाणी आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला विनंतीला मान देऊन या ठिकाणी 11 वाजता आयोजित केलेल्या मिटिंगला आपण सर्व तालुका कृषी अधिकाऱ्याच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित सर्व शेतकरी, कृषी सहाय्यक व तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नेते या ठिकाणी मी सर्वांचं शेतकरी संघटनेच्या वतीने स्वागत करतो की जेणेकरून या तालुक्यामध्ये की ड्रीप अनुदान असेल किंवा PM किसान योजना असेल, या ठिकाणी चालू शेतकऱ्यांना जे PM योजना भेटत होती नंतर बंद झाली, फळबागेचं अनुदान असेल, कृषी सहाय्यक प्रत्येक गावात जाऊन त्या ठिकाणी बॅनर की बाबा आम्ही ह्या दिवशी ह्या गावात ह्या वारी हजर आहे असं लोकांना काहीच माहित नाही तुम्ही जे काम करता ते. माझी कृषी अधिकारी साहेबांना विनंती आहे की त्या प्रकारचे त्यांनी आज सर्व शेतकऱ्यांच्या सर्व भावना असतील माझ्याकडून समजून घेतल्या आणि वेळोवेळी प्रत्येकाचा जे काही तांत्रिक अडचण असेल त्या पद्धतीने त्यांनी सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल मी कृषी विभागाचं या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यानंतर मी दुसरी गोष्ट अशी सांगतो की साहेब, आपण आपल्या कृषी सहाय्यकांना या ठिकाणी एक विनंती करावी की प्रत्येक गावोगावी जाऊन त्या ठिकाणी आपण ही विनंती करावी की ज्या गावातील शेतकऱ्यांना ग्रामपंचायत कार्यालयाच्या ठिकाणी मिटिंग घेऊन जे काही शेतकरी येतील जे भेटीचे वार टाकावेत की जेणेकरून PM किसान योजना शेतकऱ्यांना पैसे भेटत नाहीत, त्यांना माहित नाही कृषी कार्यालयात जायचं का तहसील कार्यालयात जायचं, अशा प्रकारची माहिती देऊन जेणेकरून आपण शेतकऱ्यांना या तालुक्यातील कृषी विभागामार्फत न्याय द्यावा ही मी कळकळीची विनंती करतो. या ठिकाणी आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन शेतकऱ्याच्या ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल पुन्हा एकदा मी कृषी विभागाचं धन्यवाद आणि आभार मानतो. धन्यवाद. या ठिकाणी
जे काही परवा निवेदन दिलं होतं शेतकरी संघटनेने, त्या निवेदनाच्या अनुषंगाने आपण तालुक्यातील कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी व संबंधित सर्व स्टाफ यांची आपण मिटिंग आढावा बैठक घेतली.
जे काही ह्यांच्या तक्रारी होत्या व ड्रीप बाबत असेल, परत यांत्रिकरणाबाबत असेल किंवा PM किसान असेल किंवा फळबाग लागवड योजना असेल, गोपीनाथ मुंडे विमा योजना असेल, सर्व प्रकारच्या तक्रारी समजून घेतल्या आणि त्यांच्या ज्या काही समस्या होत्या की त्यांचं बऱ्याचशा समस्या म्हणजे ह्या वरच्या लेवलला आहेत. बाबा आता गोपीनाथ मुंडेचा प्रस्ताव जर आम्ही इथून पाठवला तरी ते मंजुरीला आयुक्त स्तरावर जातो, परंतु त्यांना वाटायचं बा इथंच दिला आहे, परंतु अशा प्रकारे जे काही कुठल्या स्टेजला कुठला स्टेटस आहे ते त्यांना समजून सांगितलं. त्यांचं ते समाधान झालं की बाबा खरंच म्हणजे आपल्या कृषी विभागाचं काम चांगलं आहे. कारण आता PM किसान बाबतीत सांगायचं म्हणलं तर बाबा आता आम्हाला ऑपरेटर सुद्धा नाही इथं, तरी आम्ही एक प्रायव्हेट ऑपरेटर करून आम्ही काम चालू ठेवलेलं आहे. आणि अशाच महाडीबीच्या योजना आहेत की प्रत्येक ह्याला स्टेट हे स्टेज आहे बाबा, कृषी सहाय्यक लेवलला किती दिवस ठेवायचं, नंतर सुपरवायझर लेवलला किती ठेवायचं. तर मी आश्वासित करतो की सर्व आपला जे कृषी परिवार आहे यांनी जे काही शेतकरी आहेत आपले रेग्युलर तर आहेत, परंतु याच्या व्यतिरिक्त ज्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही, वाड्या वस्तीवरचे असतील, ते खरा शेतकरी शोधायचा आणि खऱ्या शेतकऱ्याला आपण खरंच त्याचं आपण शेतकऱ्याची मुलं आहोत हे जाऊन त्यांचं सगळं सगळ्या योजनेचं समाधान झालं पाहिजे. जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत त्यांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे, एवढं मी सांगतो. आणि इथून पुढं कुठल्याही शेतकऱ्याच्या काही असतील तक्रारी तर वैयक्तिक मला जरी फोन केला तुम्ही सर्वांनी शेतकरी संघटने तर मी फोन उचलला, मी प्रत्येक वेळी सगळ्यांना फोन घेत असतो मी. आणि सर्व माझ्या स्टाफतर्फे पण मी सगळ्यांना सांगतो की बाबा कुठलीही काही समस्या असली तरी आम्ही तुमची वेळोवेळी सोडवण्याचा प्रयत्न करेल याचं मी आश्वासन देतो.
आणि कृषी सहाय्यकांना प्रत्येक गावात जाऊन त्यांच्या भेटीचा वार, हा तुम्हाला चार चार गाव आहेत.
आणि तसेच आमचे जे कृषी सहाय्यक आहेत, जे समजा एकाकडे 5 गाव असतील, 6 गाव, तर आपण आपल्या ग्रामपंचायतला आपला भेटीचा वार टाका, समजा गुरुवार असेल, मंगळवार असेल, असं ग्रामपंचायतवरती वार टाकून त्यांना आपण प्रत्येकाला शेतकऱ्याला सहकार्य करावं अशी तालुका कृषी अधिकारी विनंती करत आहे.
व्यवसाय वाढवायचा आहे पण जाहिरात कुठे देऊ हे लक्षात येत नाहीये. अहो, आता विचार करायची गरज नाही, कारण Baramati Zatka न्यूज यूट्यूब चॅनलला आपली जाहिरात द्या आणि निश्चिंत राहा. अगदी कमी किमतीत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा आणि आपला व्यवसाय वाढवा. तर लगेच आपल्या Baramati Zatka न्यूज यूट्यूब चॅनलला संपर्क करा. संपादक श्रीनिवास कदम पाटील, 9850104914 आणि 9130103214.